तर ही आपण कर्दी घेतलेली आहे, ही बघा. तर आपण कर्दी बाजारातनं आणल्यानंतर त्यांची डोकी आणि शेपूट काढलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. आपण हिच्यात गरम पाणी केलेलं आहे ते टाकणार आहे. तर आपण स्वच्छ धुणार वगैरे. आता सध्या आपण त्याच्यात गरम पाणी टाकून घेऊया. तर आपण कडकडीत गरम पाणी केलेलं आहे ते टाकून भिजवून ठेवूया आपण. तर आपण इथे कर्दीमध्ये अळूचा कांदा किंवा अरबी असं म्हणतात याला, तर अरबी आपण साफ करून घेऊया. आपण अरबी टाकणार आहे. तर आपण त्याची वरची जी साल आहे ती सोलून काढून टाकली.
मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण अरबी टाकून कर्दीची भाजी बनवतो.
कर्दीचं कालवण आपण बनवतोय, तर कुकरमध्ये आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी आता आपण सुरुवात करूया.
तेल टाकूया.
तर आपण ना या कालवणासाठी 3 कांदे कापून घेतलेत. 3 मीडियम साईजचे कांदे कापलेत आपण आणि 2 टेबलस्पून आपण तेल टाकलंय कुकरमध्ये.
आपण कांदा टाकतोय. कांदा थोडा शिजून घ्यायचा आहे, जरा नरम झाला ना.
आता आपला कांदा बघा गुलाबी झालाय चांगला.
1 चमचा हळद टाकतोय. 2.25 चमचे आपण
मिरची पावडर टाकली, काश्मीरी लाल मिरची, आणि 1 चमचा आपण आगरी मसाला टाकला.
आणि 1 चमचा फक्त आगरी मसाला टाकतो आपण.
आता आपण ना बटाटे कापून घेतली ती टाकूया.
बटाटे आणि अरबी.
हा, अरबी आणि बटाटे. तर अरबी बघा गोल गोल कापून घेतले आपण. कर्दी आपण भिजून ठेवलेली अर्धा तास पासून, अर्धा तास आपण भिजून ठेवलेली पाण्यामध्ये, गरम पाण्यात. आणि आता दोनदा पाण्याने स्वच्छ धुतली मी आणि आता आपण टाकतो याच्यात.
थोडं गॅस आपण कमी केला, थोडं झाकण देऊन ठेवूया आपण. 5 मिनिटासाठी झाकण देऊन ठेवूया. हा बघा, बारीक लिंबा एवढी आपण चिंच घेतले.
आता लिंबू असं ना,
हे बघा, हा आता पाण्यात फोडून घेऊया आपण ते. आता आपण खोलून बघूया. एक वाफ झालेली आहे.
आता आपण चिंच टाकूया.
तर चिंचेचं जे आपण पाणी केलेलं ते टाकून घेतलं.
आपण मीठ टाकतोय, तुमच्या चवीनुसार तुम्ही मीठ टाका.
आपण अर्धा टीस्पून टाकलं मीठ.
अरबी बटाट शिजायला तर पाणी लागेल थोडंसं, आपण पाणी टाकूया.
थोडं आपल्याला रसरशीत करायचं, एकदम पण सुकी नाही करायचं. थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकलं आपण, हे बघा. आणि आता कुकरला आपण झाकण लावूया. आणि किती शिटी घेऊया?
बस एक दोन, जास्तीत जास्त 2 शिट्या घेतल्या तरी बस.
एक शिटी बस. ठीक आहे, तर आपण 1-2 शिट्या घेऊया. तर आता कुकर आपण लावून घेतलाय. कुकरला 2 शिट्या घ्यायच्या. तोपर्यंत आपण करंदीच्या कालवणाबरोबर खायसाठी पोळे बनवूया. तर आगरी पारंपरिक अशी रेसिपी आहे. तर मी इथे एक मोठी वाटी तांदळाचं पीठ चाळवून घेतलं आणि पाव वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. आणि आता हे आपण ना पीठ टोपामध्ये काढून घेऊया, एका पातेल्यात काढूया. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी मीठ टाकलं, हाफ टीस्पून मीठ टाकून पाणी टाकून आपण हे पीठ मिक्स करून घेऊया बरोबर. आता बघा, हे मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. एवढी कन्सिस्टन्सी हवी पिठाची, म्हणजे आपण डोसे टाकतो तसं त्यापेक्षा थोडं पातळ वाटतं हे पीठ. इझिली स्मूथली पडलं पाहिजे. बघा, डोस्यापेक्षा थोडं पातळ आहे.
आणि असे पळीनेच मी घालून घेतले आणि हलकंसं पसरवून घेतलं. पहिला पोळा नेहमी तुटतोच, तर मी छोटासा टाकून घेतलेला तो. आता मी हा दुसरा पोळा टाकून घेतलाय. पहिले कडा सोडवायच्या त्याच्या. तवा एकदम गरम झालेला हवा. कडा सोडवल्यानंतर थोड्या वेळाने आपण मधून पण सोडवायचं आहे तव्यापासून आणि मग दुसरी साईड पण आपण शेकून घ्यायचे. हे दुसरी साईड आपण शेकवतोय. तर पहिला नेहमी खराबच होतो पोळा. हा मी दुसरा पोळा टाकलेला, तो छान झाला. आणि आता तयार आहेत आपले पोळे. आपण मस्तपैकी कर्दीच्या भाजीबरोबर किंवा कालवणाबरोबर, माझ्या तोंडात सारखं भाजीच येतं, तर मी कालवणाबरोबर हे सर्व करते.